सोन्यासारखी लेकरं सोडून, सोन्यासारखी लेकरं सोडून राहणारी तुला अजून पण काहीच वाटेना काय? अजून पण तुला असं नाही का वाटेना की मी जावं बाबा माझ्या लेकरा बाळाकडं? मागणाऱ्याला लेकरं होत नाहीत ग, तोंड बघ त्यांची, अशी सोन्यासारखी आहे ती. मागणाऱ्याला खरंच होत नाही ती. खूप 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 कुठं दवाखाना पाणी करावं तेव्हा कुठं तर होती ती. त्या लेकरांसाठी जसं दिवस जाते ती बायांना तेव्हापासून ट्रीटमेंट सुरू असते. म्हणजे विकत घेतल्यागत घेतोय आपण लेकरू बाळा, तरी पण एकेकाला नाही होत. आणि तुला तीन तीन लेकरं आहेत, त्यामुळं तुला थोडं तर कुठं तर तुला अजून पण असं वाटत पश्चाताप होतच नाही काय की बाबा मी जावी निघून आता माझ्या माझ्या घरी म्हणून? हा, आज माझी लेकरं बाळं <clears throat> बारा तेरा दिवसापासून काय खाती ती काय नाही हे तुला काही वाटेना काय? हा, पूर्ण तमाशा मांडून सोडलाय. हा, तुला क म्हणजे असं थोडं पण तुझ्या मनात ह्या लेकरांच्या तोंडाकडे बघून किव दया काय येईना गेली काय की बाबा मी जावी म्हणून? त्रिशा झोपले आता, तर रोहनला म्हटलं तिथं थांब थोडं दरवाजात, आणि व्हिडिओ बनवायसाठी आम्ही दोघं इकडे येऊन बसलोय. हा, लेकर मला सोडत नाहीत. त्रिशा जशी झोपते तशी मला कुठं तर त तसं मला थोडासा हाताला आराम मिळतोय माझ्या. शाळेतनं लेकरं आले की कुठं तर थोडंसं शांत वाटतंय जीवाला की बाबा लेकरं आलेत आता त्यांच्याबरोबर खेळल त्रिशा, आता थोडंसं रिलॅक्स वाटेल म्हणून. कुठं सीताफळं खा, कुठं दुकानातलं खा, पार्ले खा, हे असलं खाऊन लेकरांचं पोट भरतंय काय? भात खा. मला सगळं येतंय बनवता, भाजी येते, भात येतंय, चपात्या येत्यात, पण चपात्या खात नाही ती आमच्या घरात जास्त. ज्वारीची भाकर नाही बनवता येत मला. तरी पण आम्ही कोणाला आतापर्यंत, जशी तू गेलीस ना पूजा, तसं आतापर्यंत आम्ही कोणाला अर्धी भाकर देखील मागितलेला नाही आहे. आणि कोण कोणाचं नसतंय अशा काळात, कोणच कोणाचं नसतंय. आणि ते तर कोण कोणाचं आहे का नाही ते तुला पहिल्यापासून माहीत पण आहे, तरी पण तू असं वागतीस. काय रे पूजाचे नातेवाईक, तुम्ही तुम्हाला चांगलं वाटायलंय काय? बघा आता व्हिडिओ तुम्ही बघताय रोज, मला ते तर माहीतच आहे. तुम्हीच व्हिडिओ बघणं आणि दुसऱ्याला फोन करून सांगणं हे रुटीन आता रोजचं चालूच आहे, चालूच आहे. तुम्ही बघताय, मला माहीत आहे. काय रे तुमच्या अकली फिकली विकल्यात काय तुम्ही? हा, तीन तीन लेकराला सोडून तुमच्या पुरीला जवळ ठेवायला आकली विकल्यात काय तुम्ही? तुमच्या पण लेकरा बाळाला असं कुठं तर द्या की सोडून, तुमच्या लेकरा बाळाला पण द्या सोडून दहा दहा बारा बारा दिवस इकडं तिकडं फिरू द्या वनवाशावानी. काय वाटतंय तुमच्या जीवाला मग समजेल तुम्हाला. हा, लय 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 आपल्या कर्माची फळं आपल्याला भेटणार आहेत बरं काय, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तुम्ही आमचं वाटोळं करताय तर तुमचं पण वाटोळं होणारच आहे, देव बघतोय. आणि ते मला एवढं माझं दुसऱ्यावरती राग नाही आहे, मी दुसऱ्याला का बोलू आणि कशासाठी? माझं इथं म्हणतात ना, आपणाच खोटा शिक्का आहे आणि दुसरे को क्या बोले, तसं झालंय. ही आमची मेन व्यवस्थित नाही आहे ना, ती जर अशी नाही सोडून गेली असती, तिला मला हे कळना की तिला लेकरांची आठवण यायना कशी, ती फोन वगैरे बिलकुल काय नाही. आता मला सगळे म्हणतात, व्हिडिओवरती कमेंट येतात की तिला आलूच नको, तिला सोडचिठ्ठीच देऊन टाक, लगीनच कर, दुसरंच कर, आमच्याकडं मुलगी आहे, असे तसे येतात कमेंट. बरं मला काय म्हणायचंय, मी दुसरं लग्न करील हो, हा, पण या लेकरांना आईची माया भेटेल काय? तीन तीन लेकरं आहेत, कोण कोण कोणती पोरगी सांभाळणार आहे यांना? हा, तीन लेकरं आहेत, एक सोड दोन सोड तीन, कोण कोण कोणाचं बघतंय? इथं स्वतःच्या जन्म दिलेल्या आईला मया येईना, जन्म दिलेल्या आईला मया किव दया येईना लेकरांवरती, तर ती तर कोण आजकालची येणारी कशी काय सांभाळणार बरं यांना? अजून पण म्हणतोय टाइम गेलेला नाहीये म्हणून. हा, सतत सतत मी ये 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 म्हणायला आणि ती मला नाही मला नाही, आणि ते मध्ये मध्ये बोलणारे नाही पाठवायची नाही पाठवायची, काय लावलंय हे? ठीक आहे, सकाळीच बोललोय मी, मी सुटका करून टाकतो तुझी बाई, तुला टेन्शन देत नाही, माझी लेकरं घेऊन मी राहील, तू तुझ्या आईवडिलाकडे राहा, सुखी राहा. सीताफळ बिग बिगळून टाकशील हे, पोटात झाड उगतंय बघ, पोटात झाड येतंय मग, बी खाऊ नका. अरे
खात नाही.
बी खाऊ नको. आज सोन्यासारखी तीन तीन लेकरं सोडून राहिला, तिचं काळीज कसं घट्ट झालंय, तिला कसं राहू वाटतंय. मला विचार करू करून माझी झोप उडाली. मी अक्षरशः एक पाच सहा दिवस झाला मी आजारी पडलोय, सर्दी डोकं, आता तर दाढ पण लई दुखायली माझी, नुसता पाठीमागं दवाखानाच लागलाय. याला पण दवाखाना केला, धनुर्वातीचं इंजेक्शन दिलं, त्याला पायात खिळा लागला होता.
मला पायावर लागलाय. लागले.
आता दुखतंय काय पाय?
दुखते अजून.
दुखतंय खरं? होतंय हळूहळू, तूप खाल्लं की रूप लगेच येत नसतंय. हा होतंय बरं.
शाळा लवकर कशी काही सुट्टी झाली आज?
मीटिंग.
कोणाची मीटिंग?
सरची.
सरांची मीटिंग होती.
हम्म.
कशाची, बकऱ्याची का कशाची? हा
चिकन.
खरंच काय?
हम्म.
तसं नसतंय आर्यन, मीटिंग म्हणजे डिस्कस करतात. डिस्कस म्हणजे चर्चा, म्हणजे त्याला म्हणतात मीटिंग. ते खायची मीटिंग नसते. जा तू खेळ, जा जा की रोहनकडे जा जा. हा लेकरं लेकरं विसरायलेत बरं काय तुला, नंतर म्हणू नको. आणि मी माझा जीव जोपर्यंत आहे, मी जोपर्यंत जिवंत आहे, लेकराला तुझ्याकडं तर बिलकुल देणार नाही मी. नाही, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या लेकरांना तुझ्याकडं देणार नाही. कारण तू किती हाल केलेत ना आमचे, आम्हाला माहीत आहेत. आणि तू किती किती तुझं जीव आहे लेकरांवरती, प्रेम आहे, ते पण समजून आलेलं आहे. त्यामुळं लेकरांना तर मी तुझ्याकडं बिलकुल देणार नाही. जाणार काय रे तिच्याकडं? हा मम्मीकडं जाणार काय म्हटलं रे?
जात नाही. मग मम्मी नाही तिची, मा माझी कोणी नाही नाही ती.
जोरात बोल की. तुझी मम्मी नाही, कोण नाही. बघ एवढ्याशा लेकरांना असं बोललंय की माझी मम्मी नाही, माझी कोण नाही, मी जाणार नाही म्हणून.